रिसोड शहरातील अतिक्रमणीत शेत सर्वे नंबर 3,3/1 व 441 मधील नियमाकुल करण्याबाबत. रिसोड शहरातील अतिक्रमणात असलेले 50 ते 70 वर्षापासून राहत असलेले रहिवासी 3,3/1 व 441 व 441 रिसोड येथील शासकीय जमिनीवरील अतिक्रमण नियमाकुल करण्याबाबत रिसोड शहरातील रहिवासी भारत गुंजकर, मी वडार महाराष्ट्राचा जिल्हा संपर्क प्रमुख वाशिम यांनी रिसोड नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना दिनांक 24 जानेवारी रोजी निवेदन दिले आहे. या निवेदनामध्ये म्हटले आहे की महाराष्ट्र शासन निर्णय 12/7/2018 पासून महसूल व वनविभाग मंत्रालय मुंबई यांचा संदर्भ देऊन सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार गायरान जमिनीवरील अतिक्रमण नियमाकुल सार्वजनिक प्रयोजन व सुविधा व्यतिरिक्त अन्य कोणत्याही व्यक्तींना, खासगी संस्था यांच्या कोणत्याही योजनेकरिता मंजूर करण्यात येऊ नये, असे स्पष्ट निर्देश उपविभागीय अधिकारी वाशिम यांच्या मौखिक चर्चा दिनांक 6/12/2014 नुसार असे निर्देश प्राप्त झाले आहेत असे कळवले. परंतु माननीय उपविभागीय अधिकारी यांनी दिनांक 12/7/2011 रोजीच्या शासन निर्णय पॅरा नंबर 7/4 नुसार शासनाच्या निर्णयाद्वारे भूमिहीन शेतमजूर, अनुसूचित जाती जमाती व्यक्ती इत्यादींचे अतिक्रमण नियमाकुल करण्याबाबत यापूर्वी तत्कालीन जिल्हाधिकारी वाशिम व उपविभागीय अधिकारी वाशिम यांना नेमून आक्षेप मागवणे व अतिक्रमण नियमाकुल करण्याबाबत हरकत नाही व वरील सर्वे नंबर मधील आरक्षणे उठवलेले आहेत. त्यामुळे वरील सर्वे नंबर मधील अतिक्रमणे नियमाकुल करण्याबाबत आपण वाचलेले नाही तरी आपण सर्वोच्च न्यायालयाचा अवमान करत आहात. तर याबाबतची दखल घेण्याकरिता व आमच्या वास्तव्य असलेल्या वरील सर्वे नंबरमधील सर्व घरे नियमाकुल करावीत यासाठी निवेदन देत आहे व भूमी अभिलेख या कार्यालयाकडून मोजणीसाठी आलेले चालन भरण्यासंदर्भात चालन भरून वरील सर्वे नंबर मधील मोजणी करण्याकरिता चालन भरावे व आम्हाला वरील सर्वे नंबर मधील सर्व रहिवाशांना मोजणी करून नियमाकुल जागा करून शासकीय योजनेचे लाभ मिळण्यासाठी, जसे की प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना इत्यादी अनेक लाभ घेण्यासाठी व मिळवण्यासाठी आपण निवेदनाची दखल घेऊन कार्यवाही करावी करिता या निवेदनाद्वारे विनंती करीत आहे. याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी वाशिम, उपविभागीय अधिकारी महसूल वाशिम, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख जिल्हा कार्यालय वाशिम, उपजिल्हाधिकारी कार्यालय वाशिम यांना कार्यवाही तथा माहितीस्तव निवेदन देण्यात आलेले आहे. प्रतिनिधी केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.